India TV 9 news Maharashtra.
Maharashtra शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाच्या निर्देशानुसार राज्यभर दरवर्षीप्रमाणे दक्षता जनजागृती सप्ताह साजरा केला जात आहे. यावर्षी हा सप्ताह 27 ऑक्टोबर ते 2 नोव्हेंबर 2025 या कालावधीत आयोजित करण्यात आला असून भ्रष्टाचारमुक्त, पारदर्शक आणि जनकेंद्री प्रशासनाची कास धरणे हा या सप्ताहाचा मूलभूत उद्देश आहे. याच अनुषंगाने 27 ऑक्टोबर रोजी सकाळी सोलापूर महानगरपालिकेच्या मीटिंग हॉलमध्ये दक्षता जनजागृती सप्ताहाचा शुभारंभ करण्यात आला. कार्यक्रमाच्या प्रारंभी उपस्थित अधिकारी कर्मचाऱ्यांनी दक्षता आणि पारदर्शक प्रशासनाची शपथ घेतली. प्रामाणिक व जबाबदार कार्यप्रणालीने नागरिकांचा विश्वास संपादन करणे, प्रशासनातील भ्रष्टाचारास आळा घालणे आणि न्याय सेवा प्रदान हा शपथेचा गाभा होता. कार्यक्रमास महापालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे प्रमुख उपस्थित होते. त्यांनी आपल्या मार्गदर्शनपर भाषणात प्रशासनात कार्यरत प्रत्येकाने कर्तव्यनिष्ठ राहून जबाबदारीची जाणीव मनात ठेवणे अत्यावश्यक असल्याचे सांगितले. भ्रष्टाचार ही विकास प्रक्रियेतील सर्वात मोठा अडथळा असून त्यास आळा घालण्यासाठी दक्षता हा सर्वोत्तम मार्ग असल्याचे त्यांनी नमूद केले. याप्रसंगी अतिरिक्त आयुक्त वीणा पवार, उपायुक्त आशिष लोकरे, उपायुक्त तैमूर मुलाणी, सहाय्यक नगररचना संचालक मनीष भीष्णूरकर, सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले, सहाय्यक आयुक्त गिरीश पंडित, सहाय्यक आयुक्त मनीषा मगर, नगर अभियंता सारिका अकुलवार यांच्यासह महानगरपालिकेचे सर्व विभागीय अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. दक्षता जनजागृती सप्ताहाच्या माध्यमातून प्रशासन आणि नागरिक यांच्यातील विश्वासाचे बंध अधिक दृढ होतील अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली.